नाशिकमधील गंगापूर रोड या परिसरामध्ये आकाशवाणी टॉवर जवळ 3 बीएचके 1809 स्क्वेअर फीटचा फ्लॅट विकणे आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस, लिव्हिंगला अटॅच टफन ग्लाससोबत या ठिकाणी बाल्कनी मिळते. ही प्रॉपर्टी गंगापूर रोडला अतिशय प्राईम लोकेशनला आहे. पूर्ण फ्लॅट 100% वास्तू कंप्लायन्स. आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन, किचनला लागून ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. कॉमन वॉशरूम. यानंतर देण्यात आलेला पहिला मास्टर बेडरूम. या बेडरूमची साईज बघू शकता, स्टँडर्ड साईज मिळते. आतील बाजूला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी टफन ग्लाससोबत या पहिल्या बेडरूमला आपणास मिळते. देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग. देण्यात आलेला दुसरा बेडरूम. या दुसऱ्या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूम या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या बेडरूमला देखील स्टँडिंग बाल्कनी या ठिकाणी आपणास मिळते. यानंतर देण्यात आलेला तिसरा bedroom, attach washroom, attach balcony. जवळपास प्रत्येक रूमला बाल्कनी असल्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन छान मिळते. 3 बीएचके 1809 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. आस्किंग प्राईस आहे 8,000 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.